राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मुखदर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनीही श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं मुखदर्शन घेतलंय. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांचा शाल आणि श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. आषाढी यात्रा सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची दर्शन रांगेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असून भाविकांना सुलभ आणि दर्शन जलद व्हावं, त्यांना कोणताही अडथळा येऊ नये यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुखदर्शन घेतलंय. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचा सत्कारही मंदिर समितीच्या वतीनं सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केलाय. यावेळी आमदार समाधान आवताडे, राजू खैरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री उपस्थित होते. चौफळा ते श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि मंदिर परिसर वाहन प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केलाय. परंतु अतिमहत्त्वाच्या व्यक्तींसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मंदिर समितीमार्फत वाहनांची उपलब्धता करण्यात आली आहे. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंदिर आणि मंदिर परिसरात भाविकांची मोठ्या प्रमाणात असणारी गर्दी लक्षात घेता भाविकांना कोणताही वाहतुकीचा त्रास आणि अडथळा निर्माण होऊ नये यासाठी चौफाळा ते मंदिरपर्यंत दर्शनासाठी चालत गेले आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.